साऱ्या या, या ग या साऱ्या या, या ग या साऱ्या या. नाटकाला चला बाई, नाटकाला चला, नाटकाला चला बाई, नाटकाला चला, नाटकाला चला बाई, नाटकाला चला.
प्रथम सर्वांना अभिवादन करून निर्मल तंटामुक्त grampanchayat varveliच्या माध्यमातून आज आम्ही 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत स्वच्छता मोहीम राबवित आहोत आणि आज आम्ही आपल्यासमोर एक पटनाट्य सादर करत आहोत.
आजचा पटनाट्याचा विषय आहे प्लास्टिक बंदी, प्लास्टिक बंदी.
आठवडी बाजार करण्यासाठी गावातील काही महिला निघाल्या आहेत. तर त्यातील एक महिला डोक्याला हात लावून दरवाजात बसलेली असते. तर त्यातील आपण संवाद ऐकूया. चला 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 चला. अगं सखू, गंगूबाई कुठे आहे?
वरती आलं तरी चालेल.
ए, बाजाराला चला ग, बाजाराला चला.
गंगूबाई कुठे आहे?
गंगू, अगं ए गंगू.
कोण हाय?
अगं मी सकू.
काय ग, काय म्हणतेस?
अगं बाजाराला येते ना.
नग बाई, मी बाजाराला येणार नाही, मी बाजाराला येणार नाही.
का ग बाई, का ग बाई?
नग बाई, नग बाई, नग बाई.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अगं काय काय आणायचं बाजारातून?
काय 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 म्हणजे काय?
डाळ, तांदूळ, तेल, पाणी, चपला, कपडे, साबण, काय काय लागतं आपल्या संसाराला?
काय काय म्हणजे काय काय?
काय काय म्हणजे काय काय? त्यात काय एवढं, घेऊन यायचं.
तोच तर मोठा प्रश्न आहे, ते आणायचं कशातून?
हो, आणायचं कशातून? प्लास्टिकच्या पिशवीतून.
हो, तोच तर मोठा घोळ आहे.
स्टार्ट नाही केला.
बाजारात जायचं, प्लास्टिकच्या पिशवी वस्तू भरून आणायच्या, त्या डब्यात ओतायच्या आणि द्यायची पिशवी फेकून.
ओ, हेच तर मोठं आहे शहाणपण.
म्हणजे काय?
ओ, हा प्लास्टिकचा कचरा रस्त्यावर टाकता, तो नाल्या नदीमध्ये जाऊन अडकतो आणि नाल्या तुडुंब होतात, तेच रस्त्यावर पाणी येतं आणि त्यांना रोगराई पसरते. म्हणून तर मी म्हणते, मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
काय ग म्हणते? का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अगं बाई, माझी हरणी.
आता ही हरणी कोण?
अगं माझी दुधाची म्हैस.
तिला काय झालं?
अगं ती मला सोडून गेली.
कुठे?
जंगलात गेली की अरण्यात?
नाही हो, ती मरण पावली. तिचं लेकरू, ताना लेकरू तिच्या दुधापासून मुकलं आणि त्याला बघून मला वाईट, लई वाईट वाटलं. म्हणून तर मी म्हणते.
काय म्हणते?
मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई?
सरकारने केलाय आदेश, प्लास्टिक वापरू नका, सजीवांना वाचवूया, हाच त्यातील संदेश.
सरपंच पण घ्या मोबाईल. काय?